नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ओल्या दाण्यांचं कालवण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. इथे मी एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, एक वाटी पावटा, एक वाटी बटाटा घेतलेला आहे आणि एक वाटी इथे मी ओला हरभरा घेतलेला आहे. आता हे सगळं ओलंच आहे कारण थंडीचे दिवस आहे. सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या शेंगा बाजारात येतात आणि त्याच्या दाण्यांची भाजीही अप्रतिम लागते. तर चला सुरुवात करूया. आता आपल्याला भाजीसाठी एक वाटण करायचं आहे. आता ह्या वाटणासाठी काय काय घेतलेलं आहे ते बघूया. इथे अगदी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, दोन हिरवी मिरची भाजून घेतलेली आहे, दोन चमचे खोबरं भाजून घेतलेलं आहे, त्यानंतर थोडंसं आलं, सहा सात लसूण पाकळ्या आणि दोन चमचे तीळ घेतलेले आहे, ते सुद्धा भाजून घेतलेले आहे. आता हे आपल्याला पाणी न घालता जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा, आपल्याला कालवण बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तेल. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तेल घालायचं आहे. इथे मी चार ते पाच चमचे तेल घालणार आहे. तर बघा, तेल छान असं आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी. छान असं हे आपल्याला फुलवून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला घालायचं आहे अगदी चिमूटभर हिंग. त्यानंतर आपल्याला काही कढीपत्त्याची पाने घालायची आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, जिरं मोहरी छान फुललेला आहे. यामध्येच घालायचं आहे आपल्याला एक कांदा बारीक कट केलेला आणि आपल्याला हलकासा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर इथे बघा, कांद्याचा रंग छान असा बदललेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपण जे वाटण तयार केलं ते वाटण यामध्ये घालायचं आहे. आता आपण भाजून घेतलेलं आहे त्यामुळे आपल्याला जास्त वेळ हे परतायचं नाही, फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण खोबरं तीळ हे आपण सगळं भाजून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक छोटा टोमॅटो बारीक कट केलेला. हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे एक दोन ते तीन मिनिटासाठी. या पद्धतीची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा, चवीला अप्रतिम लागते. याआधीसुद्धा मी अशा भाज्यांची रेसिपी किंवा कालवणाची रेसिपी, आता बऱ्याच ठिकाणी भाजी बोललं जातं, बऱ्याच ठिकाणी रस्सा भाजी किंवा कालवण बोललं जातं. आता नगर जिल्ह्यामध्ये म्हटलं की कालवणच बोललं जातं. तर बघा, छान असं आपण हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला भाज्या.
तर बघा, इथे मी पावटा, वाटाणा, त्यानंतर हरभरा आणि बटाटा. आता अजून तुम्हाला यामध्ये वांग, डबल बी, अजून गाजर, तुम्हाला काही भाज्या ॲड करायच्या असतील त्यासुद्धा तुम्ही करू शकता. आता तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मिक्स केलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे आपण हे वाफवून घेणार आहे. तर बघा, तीन ते चार मिनिटे आपण भाजी छान अशी ही वाफवून घेतलेली आहे. आता यामध्ये काही आपल्याला कोरडे मसाले घालायचे आहे. यामध्ये घालायचे आहे आपल्याला अगदी थोडीशी हळद, त्यानंतर एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा घरगुती लाल तिखट, एक चमचा धनजिरा पूड आणि एकदम टेस्टी होण्यासाठी अर्धा चमचा इथे किचन किंग मसाला, याऐवजी तुम्ही पावभाजी मसाला घातला तरीही चालेल. आणि अगदी आपल्याला अर्धा चमचा इथे गरम मसाला घालायचा आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. पाणी घालताना हे पाणी आपल्याला नॉर्मल टेम्परेचरचं किंवा थंड पाणी अजिबात घालायचं नाही, तर आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. गरम पाण्यामुळे काय होतं, भाजी पटकन शिजल्या जाते, तरी येते आणि चवसुद्धा बदलत नाही. टेस्टी अशी ही भाजी तयार होते. आता तुम्हाला किती पाणी घालायचं, घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. इथे मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण बाजरीच्या भाकरीबरोबर चुरून अप्रतिम अशी हे लागते. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ आणि त्यानंतर इथे घालायचं आहे दोन चमचे दाण्यांचा कूट, भाजलेल्या दाण्यांचा कूट आहे. आता हे सगळं एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मंद गॅसवर आपल्याला छान असे हे शिजवून घ्यायचं आहे. यावरती आता मी झाकण ठेवणार आहे. झाकण आपल्याला पूर्ण ठेवायचं नाही, थोडीशी यामध्ये फट राहिली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर बघा, ओले दाणे आहे आणि ओले दाणे हे पटकन शिजले जातात. तुम्ही इथे बघू शकता, सुंदर असा वास दरवळतोय. बटाटासुद्धा छान असा शिजलेला आहे आणि सगळे ओले दाणेसुद्धा शिजलेले आहे. ते ही भाजी तुम्ही तीळ लावलेल्या भाकरीबरोबर खाऊ शकता. एकाऐवजी दोन भाकरी नक्कीच खाल, इतकी टेस्टी ही भाजी झालेली आहे. ह्या पद्धतीची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.